भारतीय जनता पक्षवाले मूर्खपणा करून, मी गाढवपणा अशासाठी करून म्हणत नाही, याचं कारण गाढवांची कशाला बदनामी करा, पण मूर्खपणा करून एखादी गोष्ट आपल्या गळ्यात घालून घेतात. आज भाजपने असाच हा वोट चोरीचा आरोप आपल्या गळ्यात स्वतःहून घालून घेतला. मला सांगा, हा जो सत्याचा मोर्चा होता तो काही भारतीय जनता पक्षाविरुद्ध नव्हता, तो निवडणूक आयोगाविरुद्ध होता. पण याआधी सुद्धा जेव्हा जेव्हा विरोधी पक्ष निवडणूक आयोगावर आरोप करत होते तेव्हा त्याची उत्तरं देवेंद्र फडणवीस देत होते. जणू काही आयोगाचे प्रवक्ते फडणवीसच आहेत. तेव्हाही फडणवीसांना हा प्रश्न विचारला होता की तुम्ही हा उपद्व्याप का करताय? तुम्ही काय आयोगाचे प्रवक्ते नाहीत, मग आयोगाच्या वतीने का बोलताय? पण भाजपने हे स्वतःहून अंगावर घेतलं होतं. आजही भाजपने तोच प्रकार केला. भाजप मुंबईचे अतिउत्साही नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटम आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी म्हणे या सत्याच्या मोर्चाविरुद्ध मूक निदर्शनं केली, कुठेतरी तिथे बाबुलनाथ वगैरे ठिकाणी केली असं म्हणतात. एखादा फोटो आला कुठेतरी, एखादा बाईट आला, पण मूक निदर्शनं होती, सगळ्यांनी काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या. तर हे अमित साटम मीडियाशी का बोलत होते? मूकच राहायचं ना. आणि मूक निदर्शनं कशाविषयी होती? सत्याच्या मोर्चाच्या विरोधात होती. म्हणजे हा जो मोर्चा निघालाय तो सत्याचा नाहीये, तो असत्याचा आहे असं भाजपचं म्हणणं दिसतंय. त्या विरोधात होती की वोट चोरीच्या आरोपाच्या विरोधात होती? आणि वोट चोरीच्या आरोपाच्या विरोधात असतील तर भाजपने अंगावर घ्यायचं काय कारण होतं? या मोर्चामध्ये मुख्य मुद्दा हा होता की निवडणूक याद्या ज्या आहेत, मतदार याद्या ज्या आहेत त्या सदोष आहेत. तिथे अनेक मतदारांची नावं दुबार आहेत, अनेक घोळ झालेले आहेत, त्या दुरुस्त करा. हा मुख्य मुद्दा होता. भाजपचा आक्षेप असायचं कारण काय आहे?